प्रेक्षक, आपण जेव्हा परदेशामध्ये जातो तेव्हा आपल्याला एकच प्रश्न पडतो की त्या देशामधलं जेवण नेमकं कसं असेल. इथे माझ्या मागे बघा तुम्ही, बनाना लीव्स. आपल्या हिंदुस्थानमध्ये म्हणजे आपल्या भारतामध्ये एक व्यक्ती इकडे आली, ती सेफ म्हणून आली, वेटर म्हणून. त्यांनी इथल्या मुलीबरोबर लग्न केलं आणि दोघांनी मिळून इथे हे इंडियन रेस्टॉरंट टाकलं. आता इथे पूर्ण भारतामधले सगळे वेटर, म्हणजे ज्या त्या प्रांतामधले सगळे वेटर्स इथे येतात. आता माझ्या मागे हिमाचल प्रदेश ना, हे हिमाचल प्रदेशचे आहेत आणि त्यांना हिंदी येते. म्हणजे आपण जे काही ऑर्डर देऊ, म्हणजे आपल्या भारतामध्ये जे काही मिळतं ते सगळं त्याच चवीचं इथे मिळतं. त्याचं कारण असं आहे की इथे जे वेटर आहेत ते सगळे भारतातल्या विविध प्रांतातले आहेत. म्हणजे आपल्या महाराष्ट्रामधील आहेत, तमिळचे आहेत, अगदी UP बिहारचेही आहेत. आणि तिथली जी खाद्यसंस्कृती आहे ती पूर्ण खाद्यसंस्कृती इथे आपल्याला बघायला मिळते. म्हणजे इथे बघितलं असेल तर जे इंडियामधली जी लोकं आहेत ती खास करून जेवायला पसंती या रेस्टॉरंटला देत आहेत. म्हणजे इथे प्रत्येकजण भारतीय आहे आणि भारतातली खूप मोठी लोकं, म्हणजे महाराष्ट्रातले आम्ही एकच आहोत, पण इतर राज्यामधली जी लोकं आहेत ती खूप मोठ्या प्रमाणावर इथे आलेली आहेत आणि ती इथली ती खाद्यसंस्कृती आहे. म्हणजे आपल्याकडे जो वडापाव मिळतो तोच वडापाव इथे मिळतो, बोंबलाची चटणी आपल्याला तीच इथे मिळते. म्हणजे जे आपल्याला हवं ते सगळं या हॉटेलमध्ये, म्हणजे अर्थात बनाना लीव्स. आणि बनाना लीव्स हे नाव याच्यासाठी आहे की इथे केळीच्या पानावर आपल्याला जेवण दिलं जातं. म्हणजे इथे केळीच्या पानावर इंडियन माणूस, इथला भारतातला माणूस इथे येऊन हॉटेल काढतोय आणि एक मोठं हॉटेल रेस्टॉरंट्स आहे आणि त्या रेस्टॉरंट्समध्ये सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ आपल्याला खायला मिळतात.